नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी सांगतात की बाळा, नेहमी कोणाच्या तरी आनंदाचे कारण बनण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुम्हाला यातून आनंद मिळेल आणि आनंदापेक्षा जास्त तुम्हाला समाधान मिळत असते. कधीच कोणाच्या मनात तुमच्याबद्दल द्वेष निर्माण करू नका. माणुसकीच्या या खेळात त्या माणसाच्या भावनांचा खेळ होतो जो स्वतःपेक्षा दुसऱ्यावर विश्वास ठेवतो आणि जो स्वतःपेक्षा दुसऱ्याचं मन अधिक जपत असतो. तेव्हा विचार करा की आपण कुठल्या पद्धतीने जीवन जगायचे आहे. बाळांनो, स्वतःच्या आयुष्याची तुलना कधीही दुसऱ्या कोणासोबत करू नका, कारण सगळे फुलं एकाच वेळी फुलत नाहीत. काहींना वेळ लागतो तर काही लवकर सुकतात. बुद्धी सर्वांच्याकडे आहे, पण ती वापरून चलाखी करायची की प्रामाणिक राहायचं हे आपल्या संस्कारावर अवलंबून आहे. चलाखी फक्त त्या वेळेपुरती चमकेल, पण माणसामध्ये असणारा प्रामाणिकपणा आणि मात्र सदोचित असणारी त्याची वृत्ती ही नेहमी प्रत्येकाच्या आठवणीत राहणार आहे, यामध्ये काहीच शंका नाही. दूध, दही, लोणी, तूप, लस्सी सगळे एकाच वंशाचे आहेत, तरी किंमत मात्र सर्वांची वेगवेगळी असते, कारण त्यांचे श्रेष्ठत्व जन्माने नाही तर त्यांचे धर्म, कला आणि गुणांनी त्यांनी प्राप्त केलेले असते. तेव्हा त्यांनी कष्टही सोसलेले तसेच असतात, त्यामुळे त्यांना तितके महत्त्व मिळत आहे. तेव्हा जीवनात जर काही साध्य करायचे असेल तर फक्त आपल्यामध्ये असणारे कमीपणा आणि आपल्याला असणाऱ्या अडचणी यावर अवलंबून राहू नका, तर त्याचेच तुम्ही संधीमध्ये रूपांतरित करा, गुण वाढीस करा, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. जीवनाचे वास्तव्य हे आहे की चेहरा सुंदर थोड्या काळासाठी लक्षात राहतो, पण जर मन सुंदर असेल, त्याची वागणूक सुंदर असेल तर तो व्यक्ती आयुष्यभर प्रत्येकाच्या लक्षात राहतो. कितीही कोणापासून तुम्ही दूर व्हा, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुमची आठवण ही होतच असते. म्हणूनच स्वभावसुद्धा माणसाने कमवलेले सर्वात मोठे धन आहे आणि तेच चिरकाळ टिकत असते. असा स्वामी सांगतात की पाण्याचा एक थेंब जेव्हा चिखलात पडला जातो तेव्हा तो संपतो आणि तोच थेंब जर चेहऱ्यावर पडला तर तो चमकतो आणि जर थेंब तोच मोत्यामध्ये किंवा शिंपल्यामध्ये पडला तर त्याचा सुंदर मोती होतो. थेंब तोच असतो, फरक मात्र त्याच्या सोबतीचा असतो. त्यामुळे नेहमी संगत करत असताना उत्तम व्यक्तीचे करा. सुख हे क्षणिक असतं, ते दवबिंदूसारखं गडीवर चमकतं आणि हाती येण्याआधी उडून जातं. म्हणून माणसाने केव्हाही समाधान शोधावे, जे छोट्या छोट्या गोष्टीतही आयुष्यभर चेहऱ्यावर आनंद कायम ठेवते. कधीही सुखाच्या मागे राहिलात तर कधीच तुम्हाला सुख जगू देणार नाही. आपलं आयुष्य हे दुसऱ्याच्या आयुष्याशी तुलना करत राहिल्यास तुम्हाला कधीच मनशांती मिळणार नाही. आपल्याकडे जे आहे त्यामध्ये आनंदी राहा, नक्कीच आनंदी आणि यशस्वी राहाल.
स्वामींनी दाखवलेले मार्ग स्वीकारत राहा. चुका सुधारता येतात, गैरसमज दूर करता येतात, पण चुकीचे विचार, सवयी आणि स्वभाव कधीच बदलता येत नाही. केव्हा पैसा संपेल तसे जीवन कधी संपेल हे कोणी सांगू शकत नाही. मनसोक्त तेव्हा जगून घ्या, कारण हा क्षण परतून तुम्हाला कधीच मिळणार नाही. आपल्या शैलीनुसार जगण्यासाठी हिंमत हवी, कारण परिस्थिती तर नेहमीच आपल्या विरुद्ध असते आणि संकटे तर नेहमीच आपल्या सोबत असतात. माणसाने आयुष्यात स्वतःला कधीही कमी किंवा सर्वात श्रेष्ठही समजू नये, कारण स्वतःला कमी समजल्याने आत्मविश्वास कमी होतो, तर श्रेष्ठ समजल्याने त्यामध्ये असणारा अहंकार निर्माण होतो. देव म्हणतो, मी तुमच्या प्रार्थनेकडे कधीच दुर्लक्ष करत नाही. कधी कधी मी त्यांना अशा प्रकारे उत्तर देतो ज्याची तुम्हाला अपेक्षा नसते. तुमचे डोळे उघडे ठेवा, माझ्यावर लक्ष केंद्रित करा आणि तुम्हाला माझे मार्ग अधिक चांगले समजतील. मी तेव्हा तुमच्यावर प्रेम करतो, तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही नेहमी सज्ज राहा. जर तुम्हाला परिपूर्ण व्हायचे असेल तर तुमच्यातलं थोडं त्या बिचाऱ्यांना द्या. असं केल्यास तुमच्यासाठी त्या संपत्तीचा साठा जास्त वाहतो आणि तुमचे ज्ञान दुसऱ्याला दिल्याने तुम्हालाही ज्ञानामध्ये वाढ होण्यास मदत होते. देव म्हणतात, तुमच्यासाठी सर्व काही अचानक होईल आणि तुम्ही कृतज्ञ असाल की तुम्ही हार मानले नाही. तेव्हा तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत, त्यावर विश्वास ठेवा, स्वामींवर प्रेम करा. स्वामी सर्व काही तुमच्यासाठी चांगलं करतील. मनुष्याचा पुनर्जन्म झाल्याशिवाय तो देवाचे राज्य कधीही पाहू शकत नाही, कारण देवाने जगावर एवढी प्रीती केली आहे की त्याने त्याचे सर्व जे काही सुख समाधान आहे ते त्यांच्या भक्तांना दिले आहे आणि भक्तच त्यांचे प्रिय आहेत आणि तुम्ही स्वामींचे सर्वात प्रिय भक्त आहात. म्हणूनच स्वामी या संदेशामधून तुमच्या समोर आले आहेत. आता जो कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवता तेव्हा त्याचा कधीच नाश होत नाही, उलट त्याला अनंत काळाचे जीवन मिळते. तुम्हीही सहमत असाल तर होय मी सहमत आहे अशी कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भाग्यवंत ठराल. या जगात तुम्हाला त्रास होईल, पण हे मनावर घ्या की मी जगावर मात केली आहे. तुमची अंतःकरणे अस्वस्थ होऊ देऊ नका. तुमच्या मनामध्ये वाईट विचारांना स्थान देऊ नका, कारण जिथे तुम्ही आहात तिथे तुम्हाला स्वामी भेटतील आणि तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे घेऊनही जातील. तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद आहे, तो तुम्ही प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थाई तू खूप ग्रेट आहेस अशी कमेंट करा. स्वामी तुमच्या सोबत आहेत. ते म्हणतात की तू तुझ्या देवावर, त्या परमेश्वरावर पूर्ण मनाने प्रीती केली पाहिजे. ही पहिली आणि सर्वात मोठी माझी आज्ञा आहे. मी सर्व काही ठीक करणार आहे. मी तुझा प्रिय देव आहे. तुझे माझ्यावर प्रेम आहे, मग मीही तुला साथ देत आहे.
तुमचा परमेश्वराच्या या संदेशावर विश्वास असल्यास कमेंटमध्ये स्वामी आई तुम्ही माझे माता पिता आहात, माझ्या जीवनाचे तुम्हीच पालक आहात, तुम्हीच माझे करता करविता आहात, तुम्हीच मला सुख द्याल, तुम्हीच माझे दुःख हराल, माझ्यासाठी संकटात धावून येणारा पर्वत, सर्वात पहिला पर्वत तुम्ही आहात आणि माझे दुःख निवारणारा माझ्या जीवनातील माता पिता बंधू तुम्हीच आहात. स्वामी, मी तुमच्यावर विश्वास ठेवते आणि तुम्हीच माझ्या जीवनामध्ये विश्वासाने माझे जीवन आनंदी कराल हाही मला पूर्ण विश्वास आहे. तेव्हा स्वामींसोबत तुमचे कार्य तुम्ही करत राहा. जे काही चांगले होईल, जे काही वाईट होईल ते सर्व देवावर सोडा. देव तुमच्यासाठी सर्व गोष्टी शक्य करून देतील. फक्त प्रेमाने आणि अंतःकरण शुद्ध ठेवून जग जिंकण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जीवनसुद्धा जिंकून जाल. फक्त चांगले कर्म आणि चांगले विचार हेच तुमच्या जीवनाची शिदोरी आहे. ते कधीही तुम्ही विसरू नका. चांगल्या कर्माने तुम्हाला देवापर्यंत जाता येते, परंतु तुमच्या हातून एक जरी कर्म वाईट झाले तर तेच कर्म तुम्हाला देवापासून खूप दूरही घेऊन जातात. त्यामुळे नेहमी चांगले वागण्याचा प्रयत्न करा. चांगले गुण संपादन करण्यासाठी सुरुवात करा. देव तुम्हाला नक्कीच चांगल्या गोष्टी देऊन जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.